एक ब्रेकिंग बातमी येते. ही बातमी खरं तर आश्चर्यचकित करणारी आहे, कारण पुणे काँग्रेस आज उमेदवाराविनाच प्रचार सुरू करणार आहे. संध्याकाळी 4 वाजता काँग्रेस महाआघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. कसबा गणपतीपासून प्रचार फेरी काढून हा प्रचार सुरू करण्यात येईल. मात्र काँग्रेसच्या उमेदवारीचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये, त्यामुळे आघाडीतील कार्यकर्ते संभ्रमात आहेत. नेमका प्रचार कोणाचा करतायत असा प्रश्न या कार्यकर्त्यांना पडल्या वाचून राहणार नाही. आज 4 वाजता उमेदवाराविना या ठिकाणी काँग्रेस प्रचार रॅली काढणार आहे. कसबा गणपती या ठिकाणाहून या रॅलीला सुरुवात होईल, परंतु कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. प्रचार फेरी काढून हा प्रचार सुरू करण्यात येणार आहे. योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. योगेश, आपण बघतोय उमेदवाराविनाच हा कार्यकर्त्यांचा प्रचार महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातली खरं तर ही पहिली अशी स्थिती असावी की जिथे उमेदवारच नाही अजून आणि प्रचार होतोय.
स्नेहिल, खरं तर पुणे काँग्रेसकडून खरं तर ही वेगळी परंपरा सुरू करण्याचा हा प्रयत्न म्हणता येईल, कारण ज्या पद्धतीने उमेदवाराविना खरं तर प्रचाराची सुरुवात आज पुणे काँग्रेसकडून केली जात आहे. माझी पाठीमागे आपण पाहू शकतो की ज्या पद्धतीने पुणे काँग्रेस भवनमध्ये अशा पद्धतीने निवडणूक मध्यवर्ती कचेरी ही तयार करण्यात आलेली आहे. जवळपास 4 ते 5 दिवसांपासून अशा पद्धतीची ही कचेरी या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. खरं तर अद्यापर्यंत पुणे काँग्रेसमधील उमेदवारीचा तिढा हा सुटलेला नाहीये. त्या पद्धतीने प्रचाराचं साहित्य, प्रचाराची वाहनं सुद्धा ही सज्ज झालेली आहेत. मात्र अद्यापर्यंत पक्षश्रेष्ठींकडून काँग्रेसकडे खरं तर पुणे लोकसभासाठी उमेदवार हा दिला जात नाहीये. खरं तर 2-3 नावं या सर्व उमेदवारीमध्ये चर्चेत आहेत, ज्यामध्ये प्रवीण गायकवाड, अरविंद शिंदे, मोहन जोशी अशी ही 3 नावं सध्या खरं तर चर्चेत आहेत. ह्याच काँग्रेस भवनातील काही कार्यकर्ते आता आपल्या सोबत आहे, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात. मला सांगा की ज्या पद्धतीने उमेदवार अद्यापर्यंत डिक्लेअर नाहीये, मात्र तुमची प्रचाराची तयारी सुरू झालेली आहे, प्रचाराचा नारळ 4 वाजता फोडला जाणार आहे, ही वेगळी परंपरा आहे असं वाटत नाही?
नाही नाही, आम्ही सर्व पूर्वतयारीने आता कामाला लागलेलो आहे. वरून सिस्टीमकडून आदेश आला तर आम्ही लगेच कार्यरत राहणार आहोत. सोशल मीडिया वर्क चालू आहे आणि कार्यकर्ते सगळे जोशात आहेत. आम्ही जो मिळेल उमेदवार पक्षाने ठरवल त्याचा आम्ही एक निष्ठेने काम करायला तयार.
संभ्रम नाही वाटत कार्यकर्त्यांमध्ये, संभ्रमाचं वातावरण निर्माण झाले?
नाही नाही, गेले 6 महिने आमचं काम तेच आहे. म्हणजे आमच्या बूथ कमिट्यांच्या मिटिंग झाल्यात, वॉर्ड अध्यक्ष, जनरल सेक्रेटरी, सगळ्या प्रकारच्या आमच्या मिटिंग झाल्यात. लोकसभेची तयारी पूर्ण झाली.
योगेश, या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या प्रचार रॅलीमध्ये कोणते इच्छुक उमेदवार सहभागी होणार आहेत?
जो कोणी उमेदवार असेल, काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा पुणे शहरात विजयी होणार, ह्याच्यात काही शंकाच नाही.
निश्चितच अध्यक्ष आहेत पुणे काँग्रेसचे रमेश बागवे. बागवे सर, काय सांगणार, खरं तर वेगळी परंपरा तुम्ही आज सुरू करतायत, उमेदवाराविना प्रचार. आज या प्रचारामध्ये उमेदवार स्वतः असणार आहे की इच्छुक उमेदवार असतील, काय कोण नेमकं असणार आहे?
या ठिकाणी ही गोष्ट खरी आहे की काँग्रेसच्या उमेदवाराला नाव जाहीर करायला उशीर होतोय, परंतु आता ही इलेक्शन सर्व कार्यकर्त्याच्या हातामध्ये, आता कार्यकर्त्यांनी इलेक्शन घेतलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे, कार्यकर्ते वाट पाहतात उमेदवाराचं नाव केव्हा जाहीर होईल.
हा, तुम्ही म्हणतात कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, पण संभ्रम पण तितकाच आहे.
अगदी अगदी योगेश, आपण बघतोय की कार्यकर्त्यांमध्ये जरी उत्साह असला तरी उमेदवार असणं देखील तितकंच गरजेचं आहे आणि आपण बघतोय की हे कार्यकर्ते आज उमेदवाराविनाच प्रचाराला सुरुवात करतायत आणि हा प्रचार पुणे काँग्रेसचा या ठिकाणी पाहायला मिळतोय.
खरं तर उमेदवार.
आज कसबा गणपतीपासून प्रचार फेरीला सुरुवात होते. वेळोवेळी योगेश तुमच्याकडून आम्ही बातमीचे सगळे
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.